श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 61. कार्यकारण भावाचा गूढपणा. सांगलीस एक भाविक बाई राहत होती. तिची श्री महाराजांच्यावर फार श्रद्धा असे. तिच्या मुलाला सांगली संस्थानात नोकरी होती. एका गावी काही कारणावरून मारामारी झाली. त्या प्रकरणात ह्याचा हात असावा असा संशय येऊन सरकारी अधिकाऱ्यांनी त्याला धरून नेले. खरा दोष नसताना आपल्या एकुलत्या एक मुलाला अशा रीतीने सरकारने तुरुंगात डांबून ठेवलेला पाहून त्या बाईला फार शोक झाला. मुलाला सोडवण्यास काय उपाय करावा हे तिला सुचेना. शेवटी तिच्या पूजेमध्ये असलेल्या श्री महाराजांच्या पादुका तिने पाण्यात ठेवून दिल्या आणि त्यांची प्रार्थना केली की महाराज, माझा मुलगा सरकारने धरून नेला आहे. त्याने गुन्हा केलेला नाही. तो गेल्यामुळे माझे हाल होत आहेत, म्हणून मी आपल्याला संकट घालते. तो लवकर सुखरूप परत येऊ दे. तिने सांगलीला पाण्यात पादुका ठेवल्यानंतर 1-2 दिवसांनी इकडे गोंदवल्यास श्री महाराजांच्या पावलांवर सूज येऊ लागली. सूज बरीच आल्यानंतर ती कमी व्हावी यासाठी पुष्कळ लोकांनी पुष्कळ उपाय केले, पण मुळीच गुण येईना. तेव्हा श्री महाराज बोलले, तुम्ही कोणी काळजी करू नका, पाय आपोआप बरे होतील. कदाचित थंडीने सूज आली असेल असे वाटून एकाने लोकरीचे पायमोजे आणून त्यांच्या पायावर चढवले, परंतु लोक त्यासकट पायावर पाणी घालू लागले आणि भिजलेले मोजे तसेच पायामध्ये राहू लागले. म्हणून अखेर ते मोजे काढून टाकण्यात आले. याच सुमारास डॉक्टर सर भालचंद्र भाटवडेकर औंधहून परत जात असता गोंदवल्यास आले. तेथे 2 दिवस त्यांचा मुक्काम होता. तिसऱ्या दिवशी सकाळी ते जाण्यास निघाले. तेव्हा श्री महाराज नको नको म्हणत असता त्यांनी त्यांचे पाय तपासून पाहिले आणि औषधाच्या 4 बाटल्या दिल्या. त्या दिल्यानंतर मात्र श्री महाराज बोलले, फार बरे झाले, तुम्ही दिलेली औषधे मी घेऊन पाहीन. पायावर सूज येणे हे चांगले लक्षण नाहीच. सर भालचंद्र टांग्यात बसून रवाना झाल्यावर श्री महाराज म्हणाले, हरिपंत, ती औषधे फेकून द्या. नुसत्या औषधाने जर रोग बरे होत असते तर त्यांच्या 2 बायका कशाला मेल्या असत्या? आत रोग झाला म्हणजे त्याची काही लक्षणे बाहेर दिसतात हे खरे, पण ती लक्षणे बाहेर दिसतात म्हणून आतमध्ये तो रोग आहेच असे म्हणता येत नाही. या जगातल्या घटनांचा कार्यकारण भाव गूढ आहे. प्रत्येक ठिकाणी जडाचा विचार करून सर्व गोष्टींचा अर्थ समजणार नाही. त्यासाठी भगवंताची उपासना अवश्य आहे. काही दिवसांनी सांगलीला त्या मुलावर खटला झाला आणि तो निर्दोषी सुटला. बाईने पादुका पाण्यातून बाहेर काढल्या आणि त्यांची मोठी पूजा केली.
इकडे श्री महाराजांच्या पायाची सूज आपोआप उतरली. 1.5 महिना गेल्यानंतर ती बाई स्वतः गोंदवल्यास आली. त्यावेळी ह्या गोष्टीचा उलगडा सर्वांना झाला. पुढे आहे माणसाचे अंतरंग साधू जाणतो. गोंदवल्यात त्यावेळी एक अप्पा नावाचा चांगला अधिकारी धनगर होता. त्याचे वय 35-40च्या आसपास होते. गावातून तो वस्त्रहीन फिरे. लोक त्याला वेडा समजून त्याची चेष्टा करीत आणि वेडा अप्पा म्हणून हाक मारीत. त्याला कोणी कितीही त्रास दिला तरी तो अगदी शांत राही. श्री महाराजांना तो दादा म्हणे आणि ते देखील तो मंदिरात आला म्हणजे त्याला आपल्या शेजारी बसवून घेत. लोकांकडून फारच त्रास झाला म्हणजे श्री महाराजांना तो म्हणे, दादा हे बघ रे कसे मला छळतात. ज्यांनी त्याला त्रास दिला असेल त्याला श्री महाराज दम देऊन सांगत, अरे तो वेडा नाही, खरे वेडे तुम्ही आहात. त्याचे अनुसंधान चांगले स्थिर झालेले आहे. त्याला त्रास देणे हे खरे पाप आहे. एक दिवस गावामधील कोणी एका माणसाने आप्पाला 2 रट्टे मारले. श्री महाराजांना जेव्हा कळले तेव्हा त्यांनी त्या माणसाला मंदिरात बोलावून आणले व त्याची चांगली खरडपट्टी काढली. तो परत गेल्यावर वामनराव ज्ञानेश्वरी बोलले, महाराज, मनुष्याची पारमार्थिक योग्यता कशी ओळखावी? श्री महाराजांनी उत्तर दिले, खरे म्हटले तर मनुष्याची योग्यता काय आहे हे साध्या माणसाला कळणे शक्य नसते. साधूंना माणसांचे अंतरंग समजते, म्हणून तशी दृष्टी आल्याशिवाय आपण कोणालाही नावे ठेवू नयेत. तरी अंतःकाली मनुष्य मनाच्या कशा अवस्थेमध्ये जातो यावरून आपल्याला कल्पना येऊ शकते. याची प्रचिती मी दाखवीन. 2 महिने होऊन गेल्यानंतर पुण्याचे पोतनीस गोंदवल्यास आले. त्यांना अर्धांगवायू झालेला होता. 8-10 दिवस झाल्यावर श्री महाराजांनी त्यांना रामासमोर निजवले आणि विचारले, बापूसाहेब समाधान आहे ना? बापूसाहेबांनी मानेनेच होय म्हणून सांगितले. श्री महाराज पुन्हा बोलले, रामरायाने तुमचे कल्याण केले आहे. यावेळी मागे कशाकडे पाहू नये, मनामध्ये राम राम म्हणावे. बापूसाहेबांनी त्यांच्या पायांना हात लावून नमस्कार केला. बाजूच्या मंडईंना श्री महाराज म्हणाले, दोघांनी येथे जागत बसावे. रात्री त्यांची टाळू फुगायला लागेल त्यावेळी मला हाक मारावी. त्याप्रमाणे 4 माणसे त्यांच्या शेजारी नामस्मरण करीत जागत बसली. रात्री 12:30 वाजून गेल्यावर बापूसाहेबांची टाळू फुगू लागली. श्री दामले यांनी श्री महाराजांना बोलावून आणले. त्यांनी बापूसाहेबांचे डोके आपल्या मांडीवर घेऊन त्यांना रामाचे तीर्थ पाजले. वामनरावांना जवळ बोलावून ते म्हणाले, वामनराव, काय योग्यतेचा हा जीव आहे बघा. टाळू बरीच फुगून वर आल्यावर बापूसाहेबांनी श्री महाराजांच्याकडे डोळे उघडून एकदा पाहिले. नंतर टाळूला बारीकसे भोक पडले आणि त्यांचे प्राणोत्क्रमण झाले. त्यांचे डोके खाली ठेवून श्री महाराज म्हणाले, योगी लोक ज्याप्रमाणे देह ठेवतात त्याचप्रमाणे आज ह्यांनी प्राण सोडला. त्यांना अर्धांगवायू झाल्याने योगाभ्यास करणे शक्यच नव्हते, परंतु मी खात्रीने सांगतो ते अखंड नामस्मरण करीत असत. योगाने जे साधते तेच अखंड नामस्मरणाने साधते, यात संशय नाही. हा साधा मनुष्य नामाच्या आधाराने मोठ्या योग्यतेला पोचला. अर्थात ते कळायला आपण स्वतः नामामध्ये मुरले पाहिजे. नामामध्ये फार सामर्थ्य आहे. कोणी त्याचा अनुभव घेऊन पाहत नाही, याला काय करावे? ज्याला नामाची चटक लागली त्याच्यावर रामाने कृपा केली असे निश्चित समजावे. परंतु नामाची चटक लागण्यासाठी सतत नाम घेणे हाच उपाय आहे. पुढे आहे रामाचा अश्रुपात. गोंदवल्यास श्री रामरायाने एकंदर 3 वेळा अश्रू गाळले. सन 1897 साली श्री महाराज एकाएकी नैमिषारण्यात जाण्यासाठी जेव्हा निघाले त्यावेळी प्रथम रामरायाच्या डोळ्यात पाणी आले. सन 1909 साली श्री महाराजांना प्लेग झाला त्यावेळी दुसऱ्यांदा रामरायाच्या डोळ्यात अश्रू दिसले. आणि सन 1913 साली 20 डिसेंबर रोजी म्हणजे देह ठेवण्याच्या अगोदर 4 दिवस श्री महाराज भजन करीत असता पुन्हा तिसऱ्यांदा रामाने डोळ्यातून पाणी काढले. सन 1909 साली गोंदवल्याच्या आसपासच्या गावामध्ये प्लेगने नुसता धुमाकूळ मांडला होता. खुद्द गोंदवल्यात प्लेगची लागण अजून नव्हती, पण एके दिवशी संध्याकाळी श्री महाराजांना सपाटून ताप भरला. रात्रीच्या रात्री त्यांच्या गळ्याच्या दोन्ही बाजूंना मोठमोठ्या गाठी येऊन गळा खूप सुजला. याचवेळी मंदिरात सप्ताह सुरू होता. श्री महाराज गळ्याभोवती गळपट्टा गुंडाळून व दुलई पांघरून खोलीमध्ये पलंगावर पडलेले असत. लोकांचे जाणे येणे, खाणे पिणे, गप्पा गोष्टी चालूच होत्या. श्री महाराजांना प्लेग झाला ही बातमी दहिवडीच्या मामलेदाराला कळली, म्हणून तो त्यांना भेटण्यास निघाला. मामलेदार येणार आहे हे समजल्यावर श्री महाराजांनी बैठक घालण्यास सांगितले. थोड्या वेळाने तो आला व बसला. श्री महाराज खोलीतून बाहेर आले आणि त्याच्या शेजारी बसले. हवा पाण्याच्या गप्पा झाल्यावर मामलेदार म्हणाला, महाराज, मी आपल्याला एक विचारू का? ते म्हणाले, वा रावसाहेब, आपण काहीही विचारू शकता. तो बोलला, मी असे ऐकले की आपल्याला प्लेग झाला आहे. तसे असेल तर गावातल्या लोकांनी गाव सोडून रानात जाणे जरूर आहे. तसा हुकूम मी देईन. श्री महाराजांनी फरगुल घातला होता. त्याची बाही वर करीत ते म्हणाले, बघा काय शिंचे लोक वात्रट आहेत, काय वाटेल ती बातमी उठवतात. आपण हात मामलेदारासमोर नेऊन ते पुढे म्हणाले, आपला हात मामलेदारासमोर नेऊन ते पुढे म्हणाले, रावसाहेब आपणच बघा, मला ताप तरी आहे का?
त्याने त्यांचा हात आपल्या हातात घेऊन पाहिले तर त्यांचे अंग अगदी थंडगार होते. दोन्ही बाजूंना गाठी येऊन इतका सुजलेला गळा त्यावेळी अगदी पूर्णपणे नेहमीसारखा होता. श्री महाराजांना प्लेग झालेला नाही अशी खात्री झाल्यावर खाणेपिणे होऊन मामलेदार निघून गेला. तो गेल्यावर श्री महाराज खोलीत गेले. त्यांनी फरगुल उतरवून ठेवला आणि पाहता पाहता पुन्हा त्यांचा गळा पूर्ववत सुजला व शरीर तापाने फणफणले. गळ्याला गळपट्टा बांधून व दुलई पांघरून ते पहिल्यासारखे कणावयास लागले. तो दिवस तसाच गेला. दुसऱ्या दिवशी 12 वाजता रामाच्या समोर चार माणसे पहारा सप्ताहाचे भजन करीत होती. सर्वजण पाळीपाळीने रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम म्हणत उभे होते. त्यांच्यापैकी गणपतराव दामले रामाच्या समोर असलेल्या लाकडाच्या कठड्यावर आपले कोपरे ठेवून रेलून उभे होते. हळूहळू झांज वाजवणे चालू होते. इतक्यात गणपतरावांचे लक्ष अगदी सहज रामाच्या तोंडाकडे गेले. त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण श्री रामरायाच्या डोळ्यातून स्पष्टपणे अश्रू येत होते. श्री महाराजांच्या कानावर ही गोष्ट आधी घातली पाहिजे म्हणून त्यांनी हातातली झांज खाली ठेवली. खोलीचे दार अर्धे लोटलेले होते. आतून गरम हवा बाहेर येत होती आणि श्री महाराजांच्या कण्हण्याचा आवाज येत होता. गणपतरावांनी दारावर टकटक केले तेव्हा कोण आहे असे श्री महाराजांनी विचारले. गणपतराव आत गेले व म्हणाले, महाराज, रामाच्या डोळ्यातून पाणी येत आहे. हे ऐकून श्री महाराज असं म्हणाले आणि जानकी जीवन स्मरण जय जय राम करून लगेच उठून बाहेर आले. त्यांनी आपली सोवळ्याची लंगोटी मागून घेतली आणि ती नेसून ते चौरंगावर चढून रामरायासमोर उभे राहिले. हातातल्या रुमालाने श्रीरामाचे गाल अत्यंत प्रेमाने व कोमलपणाने पुशीत ते रामाला म्हणाले, रामा, मला ताप आला म्हणून तुला इतके का वाईट वाटते? मला बरे वाटेल. रामाशी हे शब्द हलक्या आवाजात बोलून नंतर ते मोठ्याने म्हणाले, गोपाळराव, पूजा करणाऱ्याने काय रंग लावला आहे, सगळा रंग ओघळून आला आहे. तरी रामाचे अश्रू पुसणे त्यांचे चालूच होते. श्री महाराज खोलीतून बाहेर येतानाच बरीच मंडळी रामाला पाहण्यास जमली होती. त्यामध्ये भाऊसाहेब केतकर होते. त्यांच्याकडे पाहून श्री महाराज बोलले, भाऊसाहेब, तुम्ही इंजिनियर आहात, नीट बघा, मागे कुठे पाणी बिणी नाही ना? नाहीतर तेच पाणी इथून बाहेर पडायचे. भाऊसाहेब अर्थात गप्प उभे राहिले. जवळजवळ 25 मिनिटे रामाच्या डोळ्यातून पाणी येत होते. त्याचा डोळा पुसला की लगेच पुन्हा त्यामधून पाण्याचा एक मोठा थेंब बाहेर येई. असे दोन्ही डोळ्यातून पाणी आले. पाणी थांबल्यानंतर रामाचे कपडे बदलले. श्री महाराज खोलीत परत जाण्यास निघाले तेव्हा इतकेच बोलले, ही गोष्ट बाहेर कुणाला कळवू नका. उद्या रामाचा दुधाचा अभिषेक करावा. असली बातमी पसरल्या वाचून राहत नाही.
त्यानंतर येणाऱ्या केसरीमध्ये ही बातमी छापली होती. रामरायाची ही मूर्ती आज देखील तेथे उभी आहे. आम्ही ती पुष्कळ वेळा पाहिली आहे, परंतु आमचे प्रेमचक्षू उघडलेले नसल्यामुळे आम्हाला त्या रामामध्ये खरा राम दिसत नाही. त्याला रामाचा इलाज नाही. श्री महाराज एकदा भजन करीत होते. बरीच मंडळी जमून भजन अगदी रंगात आले. श्री महाराज नाचत नाचत येऊन मारुतीच्या जवळ आले. रघुपती राघव स्वरूप सुंदर, जय सीताराम जय सीताराम असे भजन सांगत ते रामाकडे टक लावून बघत होते. इतक्यात रामाच्या हातामधील बाण उडाला आणि त्यांच्यासमोर येऊन पडला. त्यांनी तो उचलून आपल्या कपाळाला लावला आणि ते म्हणाले, 4 दिवस स्वारीच्या हातात बाण देऊ नका. पुढे आहे श्री महाराजांचे अंतर्यामित्व, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.